नमस्कार मित्रांनो, DigitalJK अकॅडमी या आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नसंच पाहत आहोत, जे की सराव संच असतील. यामध्ये महिला व बाल विकास विभागाच्या योजना असतील, त्यानंतर बालकासंदर्भातचे कायदे असतील, पोषण अभियान असेल आणि संगणक असेल. या चार घटकावर आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज सराव संच पाहत आहोत. यापूर्वी आपण एकूण तीस लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्या समोर या ठिकाणी येत राहतील. जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा या भरती संदर्भात काही विचारायचं असेल, म्हणजे अभ्यासक्रम कशा पद्धतीने करावा, कोणतं बुक रेफर करावं, त्यानंतर कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क्स मिळावे, यासाठी जर काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर तत्पूर्वी जर तुम्ही सर्व लेक्चर आपले पाहिले नसेल तर तुम्ही लाईव्ह लेक्चर पाहण्याच्या आधी हे सर्व लेक्चर पहा. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने एक प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण लेक्चर पाहू शकता. त्यामध्ये कायदे असतील, योजना असतील, संगणक असेल, पोषण अभियान असेल, सर्व या ठिकाणी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. जर तुम्हाला अजूनपर्यंत म्हणजे ज्यांनी नवीन आहेत, जर ज्यांनी हा कोर्स आपला घेतला नसेल, म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच ही जर बॅच जर तुम्ही जर घेतली नसेल तर तुम्ही ही बॅच एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला DigitalJK हे प्ले स्टोअरवरून आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि संपूर्ण हा कोर्स बाय करू शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत ज्या स्कीम असतील, म्हणजे अभ्यासक्रमाच्या रिलेटेड ज्या स्कीम आहेत, तर त्या स्कीम या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असतील. कायद्याची या ठिकाणी संपूर्ण प्रश्नसंच असेल, संगणकावरचे संपूर्ण प्रश्नसंच असेल, पोषण अभियानावरचा प्रश्नसंच असेल. अगदी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त तुम्ही प्रश्नाचा सराव करून या ठिकाणी पैकीच्या मार्क पैकीच्या पैकी मार्क्स घेण्यासाठी हा कोर्स तुम्हाला या ठिकाणी सुरू असेल. तर आत्ताच आपण क्लासला सुरुवात केलेला आहे. सर क्लास संपला का? नाही, तर आत्ताच क्लास आपला सुरुवात झाला आहे. दररोज लाईव्ह येण्याचा जो क्लासचा टाइम असेल तो आठ पंधराचा असेल. आठ पंधराला आपण क्लास जॉईन केलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की माझा तुम्हाला आवाज क्लिअर येत आहे का. जर आवाज जर क्लिअर येत असेल तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. काल काही महत्त्वपूर्ण आपण प्रश्न घेतले होते, परवा दिवशी पण काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतले होते. त्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्ही चांगल्या प्रकारे देत आहेत. आज आपण फक्त पंधरा प्रश्न डिस्कस करणार आहेत, महत्त्वपूर्ण पंधरा प्रश्न असतील. आजचं लेक्चर हे लवकर संपणार आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर यामध्ये या ठिकाणी आपण पहिला प्रश्न तुम्हाला डिस्कस करण्याच्या आधी तुम्ही DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हा कोर्स बाय करू शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुमचा चांगल्या प्रकारे या ठिकाणी सराव होणार आहे. तुम्ही कोणतंही पुस्तक रेफर केला असेल कोणताही क्लास जॉईन केला असेल तर तुम्ही हा कोर्स फक्त आणि फक्त सरावासाठी घेणार आहेत. आता यामध्ये पहा, पहिला प्रश्न आपण डिस्कस करूया. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आपल्याला जर आवाज येत असेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्वांना मला गायडन्स करता येईल किंवा तशा प्रकारे मार्गदर्शन करता येईल. आवाज क्लिअर येत आहे. योगी यांनी योगी मॅडम सांगितलं की आवाज येत आहे, okay. Anita madam good evening. तर आपण आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आजचे प्रश्न जे आहेत तर ते प्रश्न थोडे अलग आहेत. म्हणजे कशा प्रकारे आहेत तर हे करंटच्या टॉपिक टॉपिकशी रिलेटेड आहेत. म्हणजेच काय तर ज्या योजना आहेत आपल्या, त्यानंतर जे कायदे आहेत तर ते कायदे आपण कायदा कधी अंमलात आला किंवा एखादी योजना कधी सुरुवात झाली ते आपण अभ्यासले. त्यानंतर <clears throat> सर्वात महत्त्वाचं की त्या योजनेची उद्दिष्ट कोणते ते आपण अभ्यासले, त्या योजनेचा वयोगट कोणते आपण अभ्यासले. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की एखादी योजना असेल तर ती योजना कोणासाठी लागू ते आपण पाहिलेलं आहे. पण हे जे प्रश्न असतील, आजचे जे सर्व प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न त्या योजनेशी करन्सी रिलेटेड म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्या योजनेसंदर्भात काही अपडेटेड माहिती आहे तर ती माहिती आपण या लेक्चरच्या माध्यमातून डिस्कस करूया. महत्त्वपूर्ण लेक्चर असेल, शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न तुम्हाला या ठिकाणी क्लिअर दिसतोय. मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम, कार्यक्रमाचं हे नाव आहे उदिता कार्यक्रम, खालीलपैकी कोणत्या राबवण्या कोणत्या राज्यात राबवला जातो? पहिला पर्याय आहे कर्नाटक, दुसरा पर्याय आहे आंध्र प्रदेश, तिसरा पर्याय आहे मध्य प्रदेश, चौथा पर्याय आहे तेलंगणा. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा जर उत्तर तुम्हाला जर येत असेल तर. मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम, कार्यक्रमाचं नाव लक्षात ठेवा, उदिता कार्यक्रम आहे आणि कोणत्या राज्यात राबवला गेला तर याचं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. योगी मॅडमनी दोन नंबरचा पर्याय सांगितलाय म्हणजेच आंध्र प्रदेश त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर नॉलेज यांनी सांगितलं एम पी, त्यानंतर आम्रपाली मॅडमनी सांगितले दोन नंबर, त्यानंतर रक्षणा मॅडम एक नंबर आणि त्या मॅडम दोन नंबर. तर नॉलेज दोन हजार सोळा. तर नॉलेज यांनी जे यूट्यूब चॅनलचं नाव दिसतंय नॉलेज यांनी जे उत्तर सांगितले ते अगदी बरोबर आहे. तीन नंबरचा या ठिकाणी पर्याय बरोबर आहे, म्हणजेच मध्य प्रदेश या राज्याने तीन नंबरचा पर्याय. पूजा कांबळे मॅडमने सांगितले एक नंबर चुकीचा आहे. तर तीन नंबरचा जो पर्याय म्हणजेच मध्य प्रदेश या राज्याने मासिक पाळी जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रमाची सुरुवात केली. हा प्रश्न तुम्ही नोट डाऊन करा किंवा लिहून ठेवा. त्यानंतर तुम्हाला या संदर्भाचा प्रश्न अशा प्रकारे विचारला जाऊ शकतो की उदिता कार्यक्रम कोणत्या कोणत्या बाबत जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम सुरुवात केला, असा सुद्धा प्रश्न होऊ शकतो. कोणत्या राज्याने सुरुवात केला हा प्रश्न होऊ शकतो. अशा प्रकारचे दोन प्रश्न तुम्हाला या प्रश्नावर होऊ शकतात, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करा. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, दुसरा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सर्वांनी उत्तर दिले, पण हा प्रश्न नवीन असल्यामुळे जर तुम्हाला समजलं नसेल तर ते तुम्ही नोट डाऊन करा, कारण की असे सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला येणार आहेत आणि असेच प्रश्न आपण आपल्या प्रश्नसंचमध्ये सुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा पर्याय, दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, बलात्कार पीडिताचा मृत्यू झाल्यास बलात्कार पीडिताचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीची शिक्षेची तरतूद असणारे अपराजित विधेयक, अपराजिता विधेयक हे विधेयकाचं नाव आहे. हे विधेयकाचं नाव सुद्धा तुम्ही नोट डाऊन करा, विधेयक कोणतं आहे ते तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते. अपराजिता विधेयक नुकतेच कोणत्या राज्याने मंजूर केलेले आहे? कर्नाटक राज्य, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, तेलंगणा. तर याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पूजा कांबळे मॅडमने सांगितलं आहे एक, ते पहिल्यावरचं उत्तर असेल वाटते. आम्रपाली मॅडम दोन नंबर सांगितले म्हणजे पश्चिम बंगाल. योगी मॅडमनी चार नंबर तेलंगणा, पूजा कांबळे मॅडम दोन तर पश्चिम बंगाल. आम्रपाली मॅडमने सांगितलेलं बरोबर आहे. पूजा कांबळे मॅडमने सुद्धा सांगितलं की पश्चिम बंगाल या राज्याने बलात्कार पीडिताच्या मृत्यू झाल्यास दोषींना फाशी शिक्षा देण्यासंदर्भाचे जे तरतूद आहे तर ते विधेयकातच नाव सुद्धा लक्षात ठेवा, अपराजिता विधेयक हे पश्चिम बंगाल राज्याने मंजूर केलेलं आहे. दुसऱ्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, पश्चिम बंगाल. ज्यांना माहित नसेल तर त्यांनी नोट डाऊन करा आणि हे अपराजिता विधेयक ही विधेयकाचं नाव सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी पहा, तिसरा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तिसरा प्रश्न आहे, सी बॉक्स पोर्टल खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? सी बॉक्स पोर्टल खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? महिलांचं उच्च शिक्षणासंदर्भातचं हे पोर्टल आहे का? त्यानंतर महिलांचे आरोग्यासंदर्भातचं हे पोर्टल आहे का? त्यानंतर तिसरा प्रश्न, तिसरा पर्याय आहे, कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीची नोंदणी आणि देखरेख करण्यासंदर्भाचं पोर्टल आहे किंवा किंवा यापैकी नाही. तिसऱ्या नंबरचा प्रश्न जो असेल, सी बॉक्स पोर्टल खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? पर्याय सांगा. पूजा कांबळे मॅडम तीन नंबर, आम्रपाली मॅडम तीन नंबर, संतोष सरगर यांनी तीन नंबर, योगी मॅडमने सुद्धा तीन नंबर दिलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे सी बॉक्स म्हणजे काय, तर कामाच्या ठिकाणी म्हणजे लैंगिक छळ प्रतिबंधक अधिनियम असेल, प्रसूती विधेयक जे आहे तर त्या संदर्भात जे काही एखादी स्त्री असेल की एखादी एखादी महिला असेल, एखाद्या कंपनीमध्ये काम करत असेल, एखाद्या शासकीय ठिकाणी काम करत असेल तर त्या संदर्भाची जर एखादं पोर्टल आहे तर त्या संदर्भाची तक्रार देण्यासंदर्भाची तक्रार तक्रार देण्यासंदर्भाची काही नोंदणी करण्यासंदर्भाची पोर्टल आहे तर ते पोर्टल म्हणजे कोणतं आहे तर सी बॉक्स नावाचं पोर्टल आहे. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रार नोंदवण्यासंदर्भाचं हे पोर्टल आहे. हे तुम्ही पोर्टल ऑनलाईन पद्धतीने सर्च सुद्धा करून पाहू शकता, त्यामध्ये कोणकोणती इन्फॉर्मेशन आहे आणि नवीन कोणती अपडेट आहे तर ती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. चौथा प्रश्न या ठिकाणी पहा. चौथा प्रश्न पहा. चौथा प्रश्न, भारतीय रेल्वे बोर्डाच्या सीईओ अध्यक्षपदी प्रथमच टिंबटिंब या महिलेची नियुक्ती झाली. आता तुम्हाला नोट डाऊन करून एक पॉइंट ठेवा की तुम्ही बरेचसे योजना आपण मी तुम्हाला सांगितलं आहे किंवा युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही शिकला असाल, अभ्यासला सुद्धा असाल, कायदे अभ्यासला असेल, पण तुम्हाला करंटमध्ये टी सी एस कशा प्रकारचे प्रश्न विचारते तर आता ज्या महत्त्वपूर्ण पदावर ज्या काही महिला आहेत तर त्या महिला सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण का की जर तुम्हाला दहा मार्कासाठी म्हणजे वीस गुणासाठी जर तुम्हाला जीकेचे प्रश्न विचारले जात असतील तर त्या जीकेच्या प्रश्नामध्ये आणि तुम्हाला योजनेमध्ये सुद्धा हे प्रश्न म्हणजे कशा प्रकारचे एखादी सर्वोच्च स्थानावर पहिल्यांदा जर एखादी महिला बसत असेल तर त्या महिलेचे अध्यक्ष, चेअरमन, त्यानंतर सीईओ असतील, अशा कोणत्या महिला असतील तर त्या महिला सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा, करंटचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वे बोर्डाच्या सीईओ अध्यक्षपदी प्रथमच या महिलेची नियुक्ती करण्यात आली. पहिला पर्याय मालिनी राजूरकर, त्यानंतर जया वर्मा सिंहा, त्यानंतर मालिनी सिंहा, यापैकी एकही नाही. तर याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट कर सांगा. चौथ्या नंबरचा पर्याय बऱ्याच जणांनी उत्तर दिले दोन नंबरचं आणि त्या madam Amrapali madam, Yogi madam, Pooja madam यांनी बरोबर दिलेलं आहे. जया वर्मा शर्मा यांची नियुक्ती भारतीय रेल्वे बोर्डाच्या सीईओ पदी अध्यक्षपदी या ठिकाणी प्रथमच करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, यामध्ये पहा पाचवा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न महत्वपूर्ण आहे. आता आपण राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा करतो. पोषण अभियानावर तुम्हाला एकूण वीस प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आता दोन हजार चोवीस ला राष्ट्रीय पोषण सप्ताह आपण साजरा केला, तर या सप्ताहाची संकल्पना किंवा आपण त्याला परीक्षेमध्ये असं म्हणू शकतो की परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीस ची थीम काय होती, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचा या ठिकाणी पहा पर्याय, एक नंबरचा पर्याय आहे सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत. त्यानंतर दोन नंबरचा पर्याय आहे कार्यक्षम भारत. त्यानंतर तीन नंबरचा पर्याय आहे सुजलाम सुफलाम भारत. त्यानंतर चार नंबरचा पर्याय आहे सर्वांसाठी पौष्टिक आहार. आता यामधला पर्याय कोणता बरोबर आहे? राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीस ची संकल्पना कोणती आहे? तर याचं योग्य उत्तर असेल, बऱ्याच जणांनी एक नंबर दिलेला आहे, संतोष सरगर असेल, Amrapali madam, Yogi madam, knowledge Priya Shinde मॅडमने दोन नंबर सांगितलंय. तर याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रीय पोषण सप्ताह हा कार्यक्रम दोन हजार चोवीस ची संकल्पना एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. सुपोषित भारत, साक्षर भारत आणि सशक्त भारत हा प्रश्न या ठिकाणी बरोबर आहे. आता यामध्ये दोन हजार चोवीस ची जी थीम होती तर त्या दोन हजार चोवीसच्या थीम मध्ये हा या संकल्पनेवर तो जोर होता, पण लोकांना निरोगी खाण्याबद्दल जागरूक करणे आणि कुपोषणावर लक्ष केंद्रित करणे अशा प्रकारचं सुद्धा त्या ठिकाणी महत्वपूर्ण त्या दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय पोषण सप्ताह आहारामध्ये एक महत्वपूर्ण एका वर्षाचा कार्यक्रम त्यांनी राबवला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की लोकांना निरोगी खाण्याबद्दल जागरूकता करणे, जनजागृती करणे, म्हणजे अंगणवाडी असतील, अंगणवाडीच्या सेविका असतील, मदतनीस असतील, गावातील आशा वर्कर असतील, त्यांच्या माध्यमातून गावातील लोकांना जागृत करण्यासाठी या संकल्पनेची थीम दिली. त्यामध्ये खाण्याबद्दल असेल आणि जे काही बालकांचं कुपोषण असेल, जसं की अंगणवाडीमध्ये सॅम आणि मॅम या दोन प्रकारच्या कुपोषणाची समस्या तुम्ही तुम्हाला अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं असतं. तर कुपोषणावर लक्ष केंद्रित करण्यासाठी ही या ठिकाणी स्कीम लागू केली आणि तशा प्रकारची ही संकल्पना दोन हजार चोवीस या राष्ट्रीय पोषण सप्ताह योजनेची होती. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा. सहावा प्रश्न आहे, टिंबटिंब हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. हा पॉइंट लक्षात ठेवा, कोणता दिन आहे तर महिला समानता दिन आहे. मी तुम्हाला ज्या ज्या पॉइंटला अंडरलाईन करतो तो तुम्हाला ॲज it is जरी प्रश्न जरी नाही विचारला तर तुम्हाला त्या ठिकाणी यावरचे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतात. म्हणजे महिला समानता दिनाची थीम काय आहे, त्यानंतर महिला समानता दिन दोन हजार चोवीस ला केव्हा साजरा करण्यात आला आणि महिला समानता दिन साजरा करण्यासंदर्भाचा उद्देश काय, अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता महिला समानता दिन हा केव्हा साजरा केला जातो तर सव्वीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस ऑगस्टला केला जातो का, त्यानंतर सव्वीस जानेवारी, एक ऑगस्ट, त्यानंतर दहा ऑगस्ट. तुम्हाला या ठिकाणी उत्तर दिसत आहे, तर याचं योग्य उत्तर असेल सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, सातवा प्रश्न सुद्धा या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिसत आहे. दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिन दिवस संकल्पना, म्हणजे आता दोन हजार चोवीसचा महिला समानता दिन किंवा महिला समानता दिन आपण केव्हा साजरा केलतो, केव्हा साजरा केला जातो, सव्वीस ऑगस्टला साजरा केला जातो. तर त्या दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिनाची संकल्पना काय आहे, तर त्याचं योग्य उत्तर असेल तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार या नावाची थीम किंवा संकल्पना दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिनाची आहे. यामध्ये तुम्हाला पर्याय या ठिकाणी दिलेला गेलेला आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आन्सर दिसत आहे, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार अशा प्रकारची थीम दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिनाची या ठिकाणी बरोबर आहे.
हो, या ठिकाणी पीपीटी मध्ये तयार करत असताना हे जे आन्सर आहे तर ते आन्सर राहून गेलेलं आहे. नेक्स्ट पीपीटी मध्ये तशा प्रकारे असणार नाही. तर या ठिकाणी पहा, आठवा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा आता आन्सर दिसत नाही. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आता तुम्हाला आन्सर दिसणार नाही. यामध्ये पहा आठवा प्रश्न, अभियानाअंतर्गत आता कोणत्या अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी चार अभियान दिलेत. हर घर लक्ष्मी अभियान, हर घर दुर्गा अभियान, हर घर सक्षम अभियान यापैकी नाही. या अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आत्मरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येते. औद्योगिक प्रशिक्षण म्हणजे काय, तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण म्हणजेच I T I, I T I I T I जे कॉलेज असतात म्हणजे जिल्ह्याला जे I T I college असतात, तालुक्याला जे I T I college असतात, त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यासाठी कोणती योजना किंवा कोणता अभियान सुरुवात करण्यात आलेला आहे? हर घर दुर्गा अभियान योगी मॅडमने सांगितलंय, नॉलेज यांनी सांगितलंय, हर घर लक्ष्मी संतोष सरांनी सांगितलं, सरगर सरांनी सांगितलंय एक नंबरचं. तर याचं योग्य उत्तर आहे योगी मॅडमने सांगितलेलं बरोबर आहे, नॉलेज सरांनी सांगितलेलं आहे की बरोबर आहे. हर घर दुर्गा हे अभियान महाराष्ट्रामध्ये प्रत्येक I T I कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी आत्मरक्षणाचे वर्षभर प्रशिक्षण देण्यासंदर्भात हे या ठिकाणी हर घर दुर्गा अभियान या ठिकाणी सुरुवात करण्यात आलं. पर्याय नंबर दोन नंबरचा बरोबर आहे. हे सर्व जे प्रश्न आहेत, आजचे जे सर्व प्रश्न असतील ते सर्व प्रश्न तुम्हाला कोणत्याच पुस्तकामध्ये मिळणार नाहीत आणि हे प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारले जातात आणि याच परीक्षेमध्ये किंवा अशाच प्रश्नाच्या माध्यमातून तुमचा रिझल्ट जातो. त्यामुळे हे सर्व प्रश्न तुम्ही तोंडपाठ करा. जर तुम्हाला जर माहिती नसेल, जर तुम्ही कुठे वाचला नसेल तर तुम्ही नोट डाऊन करा. त्यानंतर नववा प्रश्न आहे, या ठिकाणी पहा, न्यायमूर्ती के हेमा समिती कशासाठी नेमण्यात आली? I am P प्रश्न आहे. सर्व प्रश्न तर I am peach आहेतच, हा सुद्धा एक प्रश्न महत्वपूर्ण प्रश्न आहे, करंटशी रिलेटेड आहे. न्यायमूर्ती हेमा समिती कशासाठी या ठिकाणी नेमण्यात आली? नववा प्रश्न आहे, न्यायमूर्ती हेमा समिती कशासाठी नेमण्यात आली? तर या ठिकाणी पहा, पहिला पर्याय हिंदी चित्रपट उद्योगामध्ये होणारे लैंगिक शोषणाचा तपास करणे, मराठी चित्रपट उद्योगामध्ये होणारे लैंगिक शोषणाचा तपास करणे, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारे लैंगिक शिक्षणाचा तपास करणे, यापैकी नाही. नव्या नंबरचं उत्तर सांगा. पायल चव्हाण मॅडमने सांगितलेलं आहे तीन नंबरचा पर्याय बरोबर, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारे लैंगिक शिक्षणाचा तपास करणे बरोबर.
संगीता मॅडमने सांगितलंय, प्रिया मॅडमने सांगितलंय, योगी मॅडमचं एक उत्तर नंबर चुकीचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मॅडम लक्षात ठेवा की मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारे लैंगिक शिक्षणाचा तपास करणे यासाठी न्यायमूर्ती के हेमा समितीची स्थापना करण्यात येईल. हे पॉईंट ज्यांना माहित असेल, ज्यांचं उत्तर चुकलं असेल तर त्यांनी ते नोट डाऊन करा, कारण का की नेक्स्ट मध्ये इथं जर तुमचं उत्तर चुकलं तर ठीक आहे, पण परीक्षेमध्ये जर तुमचं उत्तर चुकलं तर तुमचे दोन मार्क्स जातात. त्यामुळे हे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करा. मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये लैंगिक शिक्षणाचा तपास करण्यासाठी न्यायमूर्ती के हेमा समितीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी पहा दहावा प्रश्न. आपण तीन दिवस झालं कंटिन्यू सायंकाळी आठ पंधराला लाईव्ह लेक्चर घेत आहोत आणि लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून आपण प्रश्नसंच घेत आहोत आणि तुमच्याकडून सराव करून घेत आहोत. जास्तीत जास्त या ठिकाणी लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न हा जो आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा कॉल सुद्धा करू शकता. जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करा. दररोज आठ पंधराला तुम्ही लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लेक्चरला लाईक करायला सुद्धा विसरू नका, लेक्चरला लाईक करायला सुद्धा. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? एकात्मिक बाल विकास सेवा योजना महत्वपूर्ण प्रश्न आहे. ज्या पदाची तुम्ही भरती भरती प्रक्रिया संदर्भाची तयारी करत आहात तर त्या डिपार्टमेंटचा मेन बेस म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकाचा मेन जो बेस आहे तो म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना. ही योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर, पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर, दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर. तर याचं योग्य उत्तर सांगा, दोन ऑक्टोबर किती आहे? Renuka madam sir POCSO act details मध्ये घ्या. ओके ठीक आहे, पोस्को ॲक्ट आपण उद्याच्या लेक्चरमध्ये किंवा परवाच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण डिटेल्स मध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर या ठिकाणी पहा, महात्मा गांधी यांची एकशे सहावी जयंतीची दिवशी, ओके दोन ऑक्टोबर एकोणीसशे किती आहे? दोन ऑक्टोबर एकोणीसशे, ओके सोनाली मॅडम सांगितलं की दोन नंबर, प्रणिता मॅडमने सांगितले दोन नंबर. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी या ठिकाणी ही योजना सुरुवात करण्यात आली. म्हणजे पहिला दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. योगी मॅडमने बरोबर सांगितलं की महात्मा गांधीचा जो दिवस जन्मदिवस आहे तर तो जन्मदिवस तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. परीक्षेमध्ये कन्फ्यूज होत नाही, तुम्हाला महात्मा गांधीचा जन्मदिवस माहीत असतो, त्यामुळे हे तुम्ही ट्रिकमध्ये तशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा दहावा प्रश्न आपण पाहिला. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे. अकरावा प्रश्नाच्या माध्यमातून पहा, मनोधैर्य योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? मनोधैर्य योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? वीस ऑक्टोबर दोन हजार तेरा, दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा, दहा ऑक्टोबर दोन हजार अकरा, दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरा. मनोधैर्य योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? बारावा प्रश्न आहे, मनोधैर्य ही योजना काय या संदर्भात ते सुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. तर दोन ऑक्टोबर तारीख किती आहे? वैशाली मॅडम सांगितले दोन नंबर दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर ते पायल मॅडम सांगितला तो प्रश्न बरोबर होता. तर अकरावा प्रश्न तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल, तर अकराव्या प्रश्नाचं उत्तर सांगा. प्रिया मॅडमने सांगितले दोन नंबर दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा, योगी मॅडमने एक नंबर सांगितले, पायल मॅडम दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा. तर पायल मॅडमने जे उत्तर सांगितले ते बरोबर आहे. मनोधैर्य योजना ही दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सुरुवात करण्यात आली. दुसऱ्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ज्यांचं उत्तर चुकलंय काळजी करण्यासारखं कारण नाही, या ठिकाणी चुकलं तर ठीक आहे, पण परीक्षेमध्ये ते तुमचं उत्तर चुकू नये, ते तुम्ही नोट डाऊन करा आणि त्याचं रिव्हिजन करा, जेणेकरून परीक्षेमध्ये तुमचा प्रश्न चुकणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा बारावा प्रश्न. काल आपण मध्यान्ह आहार योजनेसंदर्भाचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहिले होते आणि त्यामध्ये काही प्रश्न मिस झाले होते आणि जो की सर्वात महत्त्वाचा आणि आवडता जो विषय असेल तो म्हणजे आपला मध्यान्ह शालेय पोषण आहार योजनेच्या अंतर्गत केव्हापासून कोरडा तांदूळ ऐवजी शाळेत शिजवलेला अन्न दिले जाते. शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून म्हणजे शालेय पोषण योजना सुरुवात झाल्यानंतर पूर्वी त्या मुलांना किंवा त्या विद्यार्थ्यांना घरी कोरडा तांदूळ दिला जात होता, तर ते बंद करून म्हणजे कोरडा कोरडा तांदूळ ऐवजी आता शिजवलेले अन्न केव्हापासून द्यायला सुरुवात केली? तारीख लक्षात ठेवा, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार दोन, दोन हजार अठरा. तर याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मध्यान्ह शालेय पोषण आहार योजनेतून केव्हापासून कोरडा तांदूळ ऐवजी शाळेत शिजवलेले अन्न दिले जाते? दोन हजार दोन पायल मॅडमने सांगितले, वैशाली मॅडमने सांगितले दोन हजार पाच, त्यानंतर पूजा कांबळे मॅडम सांगितले चार, सोनाली मॅडम सांगितले दोन हजार पाच. तर याचं योग्य उत्तर असेल पर्याय नंबर तीन, दोन हजार दोन रोजीपासून शाळेमध्ये कोरडा तांदूळ ऐवजी म्हणजे त्यावेळेस पूर्वी डायरेक्ट तांदूळ घरी दिले जात होते, पण आता शाळेमध्ये शिजून दिले जाते. शालेय पोषण आहार योजनेच्या अंतर्गत पर्याय नंबर तीन पर्याय बरोबर आहे, म्हणजे दोन हजार दोन पासून या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. ज्यांचं उत्तर चुकलेलं आहे तर त्यांनी या ठिकाणी हे करेक्शन करा आणि तशा प्रकारे नोट डाऊन करा. नंतर या ठिकाणी तेरावा प्रश्न आहे. तेरावा प्रश्न, मध्यान्ह भोजन योजनेत केव्हापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्याचा समावेश करण्यात आला? आता मध्यान्ह मिड डे मील स्कीम दोन हजार चारला जी सुरुवात करण्यात आली, म्हणजे त्यांचं विस्तारित रूप दोन हजार चारला सुरुवात करण्यात आलं. विस्तारित रूप मी बोलतोय, विस्तारित रूप ज्यावेळेस सुरुवात करण्यात आलं तर त्यापूर्वी दोन हजार पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यापुरती ती मर्यादित होती, पण पाचवी म्हणजे सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या मध्यान्ह आहार भोजन योजनेमध्ये केव्हा समावेश करण्यात आला? यामध्ये पहा एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार, दोन हजार आठ. तर याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. को केव्हापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शाळेमध्ये खिचडी शिजवून खायला दिले जात आहेत? सरळ सरळ प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर असेल, रुपाली मॅडमने सांगितले दोन नंबर चुकीचा आहे. पायल चव्हाण मॅडम सांगितले दोन हजार आठ बरोबर आहे. योगी मॅडमने दोन हजार चार, पूजा कांबळे मॅडम दोन हजार चार सांगितले, एस के यांनी सांगितले दोन हजार चार, प्रणिता मॅडमने सुद्धा सांगितले मिड डे मील दोन हजार आठ. तर याचं योग्य उत्तर दोन हजार आठ पासून या ठिकाणी सुरुवात करण्यात आली, म्हणजे दोन हजार आठ पासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शाळेमध्ये खिचडी शिजवून देण्यासंदर्भाचा प्रोग्राम भारत सरकारने मध्यान्ह भोजन योजनेच्या अंतर्गत सुरुवात केली. अशा प्रकारे आजचे जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होते, जे की करंट रिलेटेड होते, ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही अजूनपर्यंत आपला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्न संच ही जर तुम्ही जर बॅच घेतली नसेल तर तुम्ही DigitalJK हे प्ले स्टोअरवरून आपला ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये ही बॅच जॉईन करू शकता. या बॅचच्या माध्यमातून तुमचे ऐंशी गुणाची परफेक्ट सराव त्या ठिकाणी होणार आहे. एकात्मिक सेवा योजना असतील, कायदे असतील, त्यानंतर संगणक असेल, पोषण अभियान असेल, T C S pattern Marathi असेल, इंग्रजी ग्रामर असेल, हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा सराव होईल. लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही टेस्ट सोडू शकता, त्यानंतर मोबाईलच्या माध्यमातून सोडू शकता. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आजचं जे लेक्चर असेल ते लेक्चर या ठिकाणी आपण काही कारणास्तव लवकरच संपूया. उद्या आपण जे आपला कंटिन्यूचा दररोजचा जो टाईम असेल आठ पंधरा या ठिकाणी आपण लेक्चर जॉईन करा. सर्वांनी लेक्चरची काही लिंक असेल ते लिंकसुद्धा आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त जॉईन होतील आणि सर्वांना फायदा होतील. जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण पाच मिनिटं तुमच्यासोबत कमेंट बॉक्स तुमचा म्हणजे कमेंट्स मी रीड करेल आणि तुमचं त्या ठिकाणी जे काही उत्तर असतील ते उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. दोन हजार आठ पद्धतीने वीस कॅलरीज आणि सातशे कॅलरीज बरोबर आहे. त्यानंतर योगी मॅडम सांगितले की सर टेस्ट असेल तर सांगा. योगी मॅडम, आपण जे कोर्स आहे तर तो कोर्स आपण लॉन्च केला आहे तांत्रिक प्रश्नसंच, तर त्या तांत्रिक प्रश्नसंचमध्ये सुद्धा आपण टेस्ट सिरीज तुम्हाला एक ते दोन पेपर देणार आहे. त्यामुळे तुम्ही जे तांत्रिक प्रश्नसंच असेल जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर तो तुम्ही जॉईन करू शकता. काहीचं म्हणणं आहे की आपण लैंगिक शोषणासंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण कायदे असतील तर त्या कायद्यावरच्या ठिकाणी प्रश्न किंवा लेक्चर घ्यावं, तर त्या संदर्भात सुद्धा आपण लेक्चर घेणार आहेत. त्यामुळं जे काही महत्त्वपूर्ण तुम्हाला डाऊट्स वाटत असतील किंवा एखादा कायदा समजत नसेल किंवा एखादी योजना जर तुम्हाला जर समजत नसेल तर तशा प्रकारे सांगा, त्यावर आपण डिटेल्समध्ये एक लाईव्ह लेक्चर घेऊया, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. तर संदीप भोसले सर म्हणतात की सर पी डी एफ कुठे मिळेल? ही जर तुम्हाला लेक्चरचीच फक्त पी डी एफ हवी असेल तर आपलं DigitalJK हे प्ले स्टोअर DigitalJK नावाचं एक टेलिग्रामला चॅनेल आहे, तर त्या चॅनल तुम्हाला दिले जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनल हे तुम्ही पी डी एफ जॉईन करू शकता.
ओके सर, तुम्ही मला योगी नको म्हणून ठीक आहे. तुमचं नाव तुम्हाला यूट्यूब चॅनल तशा प्रकारे दिसते, त्यामुळे ते त्याचं होत आहे. नेक्स्ट टाइम तशा प्रकारे आपण करूया. मी कोर्स घेतला सर, खूप हेल्पफुल क्वेश्चन आहेत. ओके, पूजा मॅडम सांगितलं की कोर्स घेतलेला. ओके, ठीक आहे. चांगल्या प्रकारे स्टडी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि नॉलेज सर शंभर रुपयाला होते ना, तर काल मकर संक्रांतीनिमित्त आपण सर्वांना शंभर रुपयामध्ये कोर्स दिला होता. जर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मला पर्सनली व्हॉट्सअप मेसेज करा, तशा प्रकारे तुम्हाला मी शंभर रुपयाला कुपन कोड जनरेट करून त्या ठिकाणी देणार आहे. पायल चव्हाण, इंटरनेटवरती लेक्चर घ्या सर. इंटरनेटवरचे आणि संगणकवरचे सुद्धा आपण लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूया. लवकरात लवकर परीक्षेची तारीख सुद्धा डिक्लेअर होईल, त्यामुळे तुम्ही जेवढं होईल तुम्हाला चांगल्या प्रकारे रिव्हिजन करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सर्वांना परत एकदा तुमच्या परीक्षेसाठी असेल अभ्यासासाठी शुभेच्छा. उद्या आपण शार्प आठ पंधराला या ठिकाणी चांगले दर्जेदार क्वेश्चन त्या ठिकाणी घेऊन येऊया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Good night.